नमस्कार, stay healthy with सवितामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत सामान्य पण त्रासदायक समस्येबद्दल, ॲसिडिटी आणि गॅस. हा त्रास एकदा सुरू झाला की जळजळ, ढेकर, पोट फुगणं आणि अस्वस्थता वाटू लागते. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहेत उपाय, काही घरगुती सोपे उपाय जे तुमचं पोट पूर्णपणे आरामात ठेवते. आता ॲसिडिटी आणि गॅस का होतो? ॲसिडिटी म्हणजे पोटातील आम्ल जास्त प्रमाणात तयार होणं, ज्याची मुख्य कारणं अशी: 1. जेवणात जास्त तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खाणं. 2. उशिरा जेवण करणं किंवा जेवण स्किप करणं. 3. जेवल्यानंतर लगेच झोपणं. 4. ताणतणाव, कमी झोप आणि चुकीचा आहार घेणं. 5. जास्त चहा, कॉफी, कोल्ड्रिंक किंवा तंबाखूचे सेवन. हे सगळं आपल्या पचन संस्थेचं संतुलन बिघडवतं आणि त्यामुळे गॅस व ॲसिडिटी वाढते. आता गॅस व ॲसिडिटी कमी करण्यासाठी gharghuti upay काय आहेत ते बघूया. 1. एक छोटा तुकडा आलं चघळा किंवा आलं पाणी प्या. हे आम्लता कमी करतं. 2. 4-5 तुळशीची पानं चघळा किंवा तुळशीचा चहा घ्या. 3. भाजलेले जिरे पावडर कोमट पाण्यात मिसळून प्या. 4. जेवणानंतर 1 चमचा बडीशेप आणि थोडी खडीसाखर खा. 5. पोटातील जळजळ कमी करण्यासाठी थंड दूध घ्या. 6. नारळ पाणी, ज्यामध्ये नैसर्गिक अँटासिड म्हणून काम करतं. हे उपाय रोजच्या जीवनात घेतले तर औषधांची गरजच पडणार नाही. आता कोणत्या चुका टाळायच्या ज्यामुळे ॲसिडिटी होणार नाही ते बघूया. जेवल्यानंतर लगेच झोपणं टाळा. जेवताना मोबाईल वापरणं किंवा घाईत जेवणं टाळा. जेवल्यानंतर लगेच थंड पाणी पिऊ नका. योग्य आहार आणि जीवनशैली. ॲसिडिटी टाळण्यासाठी योग्य आहार खूप महत्त्वाचा आहे. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी, मध आणि लिंबू घ्या. फळं, भाज्या, ओट्स आणि दही यांचा समावेश करा. मसालेदार, तळलेले पदार्थ टाळा. दिवसात 2 पेक्षा जास्त चहा, कॉफी घेऊ नका. शक्यतो 6 ते 8 तास झोप पूर्ण करा. ताण कमी ठेवण्यासाठी मेडिटेशन आणि प्राणायाम करा. ॲसिडिटी आणि गॅससाठी कोणती योगासन आहेत ते बघूया. योग हा पोटाशी निगडीत प्रत्येक समस्येचा नैसर्गिक उपाय आहे. वज्रासन, जेवल्यानंतर 5 मिनिटं बसल्याने पचन सुधारते. 2. पवनमुक्तासन, यामुळे गॅस कमी होतो. 3. भुजंगासन, यामुळे पचन संस्थेला बळकटपणा येतो. 4. कपालभाती किंवा अनुलोम विलोम, यामुळे आम्लता कमी करून मन शांत ठेवतं. तर मित्रांनो, ॲसिडिटी आणि गॅस टाळण्यासाठी औषधांपेक्षा चांगला उपाय म्हणजे योग्य आहार, शांत मन आणि आरोग्यदायी जीवनशैली. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी स्टे हेल्दी विथ सविताला सबस्क्राईब करा. Thank you.